म्हाडांच्या वसतीमध्ये राहणाऱ्या नागरिकांसाठी आनंदाची बातमी आहे. त्याची घोषणा गृहनिर्माण मंत्री Atul Save यांनी केलेली आहे आणि त्याच संदर्भात आपल्यासोबत बोलण्यासाठी गृहनिर्माण मंत्री Atul Save सर आहेत. सर, काय सांगाल, नागरिकांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे, आज तुम्ही घोषणा केलेली आहे, काय नेमकी ती घोषणा?
मुंबईमध्ये सहकार आणि हाऊसिंग परिषद झाली होती. त्या परिषदेमध्ये मान्य मुख्यमंत्री साहेब होते, उपमुख्यमंत्री साहेब देवेंद्रजी फडणवीस साहेब होते आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये मी पण त्या परिषदमध्ये उपस्थित होतो. सर्व मुंबईच्या आमदारांनी आवर्जून प्रवीण दरेकरजी असतील किंवा प्रसाद लाड असतील, यांनी जे म्हाडाच्या 56 वसाहतीमध्ये जो सेवा शुल्कमध्ये जास्त प्रमाणात आकारला जातो आणि तो माफ करावा अशी मागणी केली होती. त्यावेळेस मान्य देवेंद्रजींनी आश्वासन दिलं होतं की पुढे आम्ही याच्यात चर्चा. आणि आज आम्हाला सांगायला आनंद होतोय की मुंबईच्या सामान्य जनतेच्या सामान्य यांचा विचार करून आज ह्या सरकारने प्रत्येक शेवटच्या माणसाचा विचार करून जो सेवा शुल्क होता तो माफ केलेला आहे. त्यामुळे जवळजवळ 474 कोटी रुपये सरकारला देणं होतं म्हाडाला, पण त्याच्यामुळे जो सेवा शुल्क ॲडिशनल लावला जायचा आज तो आम्ही माफ केलेला आहे. आज त्याच्यामुळे जो 88 कोटी मागे जमा झाले होते, बाकी जो उरलेला 384 कोटी रुपये ते आम्ही आज इकडून ह्याच्यातून त्यांना देणार आहोत, Maharashtra निवारा निधीतून हा. आणि सामान्य जनतेला त्याचा नक्कीच या सेवा शुल्क माफ केल्यामुळे बेनिफिट मिळणार.
नक्कीच, जर का एवढा मोठा निधी सेवा शुल्क आपण माफ करतोय तर यामुळे कुठेतरी सरकारवरती कुठेतरी बोजा पडणार आहे का?
सरकारवरती बोजा म्हणजे ऑलरेडी हा बोजा होताच म्हाडाकडे पैसे, कारण की आम्ही 50% जमा करत होतो, 50% येत नव्हता, पण आम्ही BMCला देत होतो, BSTला देत होतो, त्याच्यामुळे सरकारवर हा बोजाच होता. पण तो आम्ही आता तो म्हणजे Maharashtra च्या निवारा निधीतून तो कॉम्पेन्सेट करून जे म्हाडाचे डेव्हलपमेंटचे काम आहेत ते चालू राहतील.
खूप खूप धन्यवाद Saam TVशी बातचीत केल्याबद्दल. हे होते गृहनिर्माण मंत्री Atul Save, ज्यांनी म्हाडाच्या वसाहतीमध्ये राहणाऱ्या नागरिकांसाठी आज मोठी आणि खूप महत्त्वाची घोषणा केली आहे. कॅमेरामॅन अरविंद रावळानेसह मी सूरज मसूरकर, Saam TV, Nagpur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.